नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल कोकोनट लाडू. खूप झटपट बनतात, अगदी बनवायला सोपे आहेत, खूप सॉफ्ट बनतात आणि खूप टेस्टी पण बनतात. एवढे टेस्टी बनतात की एक खाल्ला की पोटच नाही भरत, दुसऱ्या खायची इच्छाच होते. चला तर रेसिपी सुरू करूयात. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक चम्मच तूप टाकायचं, दोन कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. डेसिकेटेड कोकोनटच्या जागेवर तुम्ही घरी जे खोबरं असते त्याची काळा पाटीचा भाग काढून ते पण मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि त्याचे पण खूप छान लाडू बनतात, चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. कोकोनट दोन ते तीन मिनिटं छान स्लो गॅसवर असं परतून घ्यायचं. गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट केला तर लगेचच जळायला लागते कोकोनट. माझ्या चॅनलवर ओल्या नारळाच्या बर्फीचा व्हिडिओ पण आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खोबरं छान भाजून झालं, हलकासा रंग पण बदललेला दिसतोय. पाऊण कप दूध टाकायचं, लगेचच मिक्स करून घ्यायचं, नाहीतर साईडचं खोबरं जळायला लागेल. मिक्स करून झाल्यानंतर अर्धा कप साखर टाकायची. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे टाका, तुम्ही जेवढं गोड खात असाल. साखर छान मिक्स करून घ्यायची आणि साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे, साखरेचं पाणी झालं पाहिजे. साखर राहिली तर ती खाताना दाताखाली येते आणि कचर कचर लागते, तर ती छान नाही लागत, त्यासाठी पूर्णपणे साखर विरघळू द्यायची. मिश्रण जर खूप ड्राय दिसत असेल तर दोन ते तीन चमच आणि दूध टाकायचं. साखर विरघळल्यानंतर बघू शकता तुम्ही मिश्रण अशा पद्धतीने दिसते. अर्धा कप मिल्क पावडर टाकायची, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. घट्ट छान गोळा होईपर्यंत हे अशाच पद्धतीने मिक्स करत राहायचं. माझ्या चॅनलवरच्या बेसनच्या लाडूच्या व्हिडिओला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्या व्हिडिओचे वन मिलियन व्ह्यूज कंप्लीट होणार आहेत आणि आपल्या चॅनलचे चार हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा. चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. अगदी स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटात मिश्रण छान असं घट्ट झालं. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिश्रण छान अर्ध्या तासात थंडगार होते. थंड झाल्यानंतर छान असे लाडू बांधायचे. मिश्रण बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आहे, कडक अजिबात झालेलं नाही आणि खूप पातळ पण नाही. बघू शकता छान असे लाडू वळल्या जात आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू बांधू शकता तुम्ही, छोटे मोठे. लाडू छान हातावर अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचा. बघू शकता किती छान लाडू दिसताय. कोकोनट पावडरमध्ये लाडू अशा पद्धतीने घोळून घेणार आहोत. वाटीमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलं आणि त्या कोकोनट पावडरमध्ये अशा पद्धतीने लाडू फिरवून घ्यायचा. लाडू खूप छान दिसतात, अगदी मार्केटमधून आणल्यासारखे. बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे. रेसिपी खूप सोपी आहे, झटपट बनते, खूप कमीत कमी वेळ लागते रेसिपी बनायला. अशा पद्धतीने तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता आणि या रक्षाबंधनला नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.
मिल्क पावडर पेढ्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे, बघितली नसेल तर तीही बघा. रक्षाबंधनच्या ॲडव्हान्समध्येच तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या रक्षाबंधनला मार्केटमधून मिठाई आणल्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच बनवा आणि मस्त खा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.